मानपूर येथील तायडे कुटुंबांची साधारण 20 ते 22 वर्षापूर्वी घेतलेली जमीन परत मिळावी या प्रमुख मागणीसाठी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर तीव्र निदर्शनं करण्यात आली. महार वतनाच्या जागेवर साखर कारखाना उभारण्याच्या आश्वासनावरून ही जमीन त्या काळातील राज्याचे माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या सांगण्यावरून कवडीमोल दराने देण्यात आली होती. परंतु साखर कारखाना सुरू न होता तायडे कुटुंबियाची फसवणूक झाली असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी यावेळी केला असून आज झालेल्या निदर्शनात एकनाथ खडसे यांच्या कारभाराचा निषेध करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. चमाबाई तायडे कुटुंबियावर झालेल्या अन्यायाची चौकशी करून बळकावलेली जमीन तत्काळ परत देण्यात यावी अशी मागणी या प्रसंगी करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी रोहन घुगे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. जिल्हाधिकारी यांनी निवेदन स्वीकारून विषयाची नोंद घेतली असून आंदोलनासाठी रिपाईचे पदाधिकारी व स्थानिक कार्यकर्ते आणि चमाबाई तायडे यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दिनांक 8 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय परिसर येथे हे आंदोलन करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल व मानपूर येथील शेतकरी महिला चमेलाबाई तायडे यांनी अधिक माहिती दिली.
साधारण 20-22 वर्षापूर्वी मानपूर तालुका भुसावळ येथील कैलास तुकाराम तायडे, संतोष सीताराम तायडे, सौरभ तायडे यांच्या परिवाराची ही महार वतनाची जागा तापी पूर्णा सहकारी साखर कारखाना याच्या नावाखाली या ठिकाणी चालू व्हावा याच्या नावाखाली या राज्याचे माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी कवडीमोल भावामध्ये मगाशी मुक्ताईनगरचे आमदार चंदूभाऊ पाटील यांनी सांगितले की यामध्ये माजी आमदार गुरुमुख जगवानी यांची जरा टीमने ही जागा अत्यंत कमी भावामध्ये की या ठिकाणी आपण साखर कारखाना सुरू करावा आणि त्या साखर कारखान्यामध्ये दलित मुलं, तुमची जे मुलं असतील त्या ठिकाणी त्यांचा मी समावेश करून घेऊन या बोलीवर कवडीमोल भावामध्ये ती जमीन त्यांनी नावावर करून घेतली. शारदा एकनाथ खडसे या नावावर त्यांनी केलेली आहे आणि आजही त्या जागेवर कोणताही साखर कारखाना स्थापन झालेला नसून अत्यंत ही दिशाभूल एकनाथराव खडसे यांनी केली आहे. याचा निषेधार्थ की ते जमीन त्यांनी त्या लोकांना वापस करावी की त्यांची जी जमीन आहे की एक अत्यंत कमी मोबदल्यामध्ये जमीन त्यांनी खरेदी केलेली आहे. आपण पाहत असणार की कोरेगाव येथील जे महार वतनची जमीन आहे की पार्थ पवारचा विषय असेल, अजितदादांचा त्यामध्ये काही विषय असेल, त्यासाठी एकनाथराव खडसे हे म्हणतात की त्यांना राजीनामा त्यांचा घ्यावा. परंतु तुम्ही जळगावमध्ये काय बोंब पाडलेली 20 वर्षापूर्वी, पहिले अगोदर तुम्ही त्या लोकांसमोर याव्या, दलित समाजासमोर यावा आणि ती महार वतीन जमीन त्या लोकांना द्याव्या.
की आमच्या डोळ्याला धारा लागत, आमचे मुलं नदान नदान होते. त्या एकनाथ खडशानं काय सांगलं की आज ह्या ठिकाणी तुम्ही आम्हाला जमीन द्या, ह्या ठिकाणी तुमचे मुलं आम्ही नोकरीवर लावू. मग त्यानं लावले का दादा? नाही लावले. मग आज आमचं पोट भुकेलं मेलं, लोक गड्डे खणतात आमचे लेकरं. आज मी 40 वर्षाने 2 वर्ष झाले विधवा आहे, मी न 6 लेकरं वागवले, त्याला रहम आला का दादा? आला का? मग त्याचा रहम आपण का करायचं? आ
तुमची जमीन कुठं होती ते?
आमची जमीन कावरखेड्या मार्गाने आहे.
किती जमीन आहे?
आमची जमीन हे आताच्या परमंता हेक्टर आहे, ते हेक्टर आम्हाला समजत नाही, पण आमची जमीन तडी 6.5 एकर आहे, हे नक्की आहे. त्याच्यावर आम्ही आरोप घेणार नाही. आज त्यांना आमचं पोट हाडाशी बसाडलं तर त्याला रहम आला नाही. मग आता आमच्या मुलांना हे उभारी धरली, म्हटलं भाऊ हे उभारी माणसाकन होणार नाही, मी येते, मी भावादादाशी बोलते, मी हातपाय पडते. हा किस्सा काय आहे बापाव, हा तुम्ही आमच्या पोटाला भाकर देऊ शकता.